जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत करतो तुमच्याच भावाच्या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे ओम ग्राफिक्स. जर तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसाल तर आत्ता सबस्क्राईब करून टाका, कारण अशाच पद्धतीचे नवनवीन आणि खतरनाक व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो. आणि आजचा व्हिडिओ तो म्हणजे आभार बॅनरवरती झालेला आहे आणि एकदम खतरनाक आणि एकदम कडक आणि एकदम नाद पद्धतीचा व्हिडिओ झालेला आहे. स्क्रीनवर बघू शकता काय अशा पद्धतीची डिझाईन आपण बनवलेली आहे. तर तुम्हाला कशा पद्धतीने बनवायची याची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ तुम्हाला सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत बघायचा आहे. व्हिडिओमध्ये पी एल फाईलला दोन स्टेपमध्ये पासवर्ड आहे. पासवर्ड व्हिडिओमध्ये कुठं पण दिसतो, त्यासाठी पासवर्ड एकत्र करून तुम्ही पी एल फाईल एक्स्ट्रॅक्ट करून घेऊ शकता. तर चला मित्रांनो, तुमचा लाख मोलाचा वेळ वाया घालण्यात काही मजा नाही, त्यासाठी आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम मी पिक्सल लॅब ॲप ओपन करून घेतो आणि तुम्हाला याचं मटेरियल आणि जे काय आहे ते सर्व काही दिलेलं आहे, पी एल फाईल आणि मटेरियल. तर आता तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, तर पिक्सल लॅब ओपन करून घेतलेला आहे. ओपन करून घेतल्याच्या नंतर आता शेवटच्या ऑप्शनवर आहे चौथ्या नंबरच्या, आणि इथं तुम्हाला फ्रॉम गॅलरीचा सेटिंग भेटेल, त्याच्यावर क्लिक करून मी काय अशा पद्धतीचं तुम्हाला एक सिम्पली बॅकग्राऊंड दिले आहे, ते बॅकग्राऊंड इथं घ्यायचे आणि हे न्यू टेक्स्ट जरा बुजबुज करते मधात, याला डिलीट करून टाकायचे, कारण हे सरकणार इकडं तिकडं तिकडं इकडं, त्यामुळे त्याला डिलीट करून टाकायचे. त्यानंतर आता त्याच्या साईडच्या ऑप्शनवर आहे सेटिंगच्या तिसऱ्या नंबरच्या, आणि इथं फ्रॉम गॅलरीमध्ये जाऊन मी काय अशा पद्धतीचं एक बॅकग्राऊंड दिलेलं आहे, ते बॅकग्राऊंड इथं घ्यायचे. डिझाईन काहीतरी खतरनाक आणि काहीतरी अलग करण्याचा प्रयत्न केला आहे मित्रांनो आपण. आणि रिलेटिव्ह साईजमध्ये जाऊन याला मी फुल केलंय. त्यानंतर आता तुमच्या क्लायंटचा किंवा तुमच्या मित्राचा कुणाचाही जे काय फोटो असेल ते फोटो तुम्हाला इथं घेऊन टाकायचा आहे. घेतल्याच्या नंतर राईटवर क्लिक करतो, याला पण रिलेटिव्ह साईजमध्ये जाऊन फुल करून घेतो मित्रांनो. फुल करून घेतल्यानंतर राईटवर क्लिक करतो. मी रिलेटिव्ह साईजमध्ये जाऊन यामुळे फुल करतोय की ही जी बॅनर मी सेव्ह केलेली आहे इमेज किंवा मटेरियल ते पिक्सेल लॅबमध्येच सेव्ह केलेलं आहे पी एन जी करून, त्यामुळे रिलेटिव्ह साईजमध्ये जाऊन मी फुल केल्यानंतर ती जी आपोआप फोटो आहे ते सेट हो होऊन जातो. फोटो इतर कुठलीही पी एन जी असो ती आपोआप सेट होऊन जाते मित्रांनो. त्यानंतर आता मी मनपूर्वक आभार अशा पद्धतीचं एक टेक्स्ट दिलेला आहे खतरनाक, ते पण तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचं आहे. त्याला पण मी रिलेटिव्ह साईजमध्ये जाऊन फुल करून घेतो मित्रांनो. फुल करून घेतलेला आहे, बघू शकता एकदम खतरनाक पद्धतीने आपला जो आहे तो टेक्स्ट सेट झालेला आहे. आता त्यानंतर जे खाली काय असतं टाईप वगैरे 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 वगैरे, तुम्ही मला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या असं तसं वगैरे असतं, ते तुम्हाला इथं घ्यायचं आहे.
बघू शकता काय अशा पद्धतीने आहे. याला पण मी रिलेटिव्ह साईजमध्ये जाऊन फुल करून घेतो. जर तुम्हाला माझ्यापेक्षा सेटिंग जर बदलायची असेल, जर नाव वगैरे तुम्ही मागचं ते पिवळं बॅकग्राऊंड दिसते ते काढू शकता. हे जे नाव आहे ते पांढऱ्या कलरमध्ये आणि मोठं थोडं मोठं मोठं करून टाकू शकता. आता त्यानंतर लेअरमध्ये जातो आणि या लेअरला सर्व लॉक टाकून घेतो, म्हणजे लेअर या हलणार नाही. तर लॉक टाकून घेतलेला आहे. आता त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तर परत गॅलरीत जाऊन मी काय असं आपलाच सनी राजेंद्र जाधव काय अशा पद्धतीचे नाव टाकलेलं आहे ते पण इथं रिलेटिव्ह साईजमध्ये जाऊन फुल करून घेतो. बघू शकता बॅनर आपला जवळपास रेडी होत चालला आहे. आणि आणखी एक पी एन जी राहिली, ती म्हणजे मी छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या दोन फोटो दिलेले आहेत. त्या फोटो तुम्हाला इथे घ्यायच्यात. तर हे थोडंसं हललं होतं त्यामुळे लेअरला लॉक टाकून घ्यायचं आहे. लेअरला लॉक टाकून घेतो आणि आता ज्या दोन फोटो आहेत त्या दोन फोटो घेतो. बघू शकता काय अशा पद्धतीने फोटो टाकलेले आहेत आपण, एकदम खतरनाक. याला आपण रिलेटिव्ह साईजमध्ये जाऊन फुल करून घेतो. आता तुमची डिझाईन जी आहे ती फायनली कंप्लीट झालेली आहे. तर आता तुम्हाला सेव्ह करण्यासाठी वर शेअरच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. आणि बरेच जण काय करतात, जसं आहे आता त्याच्या याच्यावर सेव्ह करतात आणि सेव्ह टू गॅलरीवर क्लिक करतात. तर तुम्हाला असं न करता तुम्हाला काय करायचं आहे, वर जे आहे ते पी एन जी करायचं आहे आणि खाली जे आहे ते अल्ट्रा करायचं आहे आणि शेअरवर क्लिक करायचं आहे. सेव्ह टू गॅलरीवर क्लिक करायचं नाही. शेअरवर क्लिक केल्याच्या नंतर फुल एच डी क्वालिटीमध्ये तुमची जी इमेज आहे तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह होऊन जाईल. तर चला मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन टॉपिकवर पुढच्या व्हिडिओवर. तोपर्यंत धन्यवाद.